नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत विधानसभेला होणार आहे, जशी लोकसभेला झाली. लोकसभेला ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी महायुतीची पीछेहाट झाली, त्यावरती डॅमेज कंट्रोल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये पुन्हा स्टँड घेण्यासाठी महायुती सरकारला आता फार परिश्रम घ्यावे लागत आहेत. त्यांच्या नाकात दम आलेला आहे. लाडकी बहीण योजना आणतात, पिंक रिक्षा आणतात, मोफत 3 सिलेंडर आणतात, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू अशा प्रकारच्या घोषणा करतात, 12वी आणि पदवीधरांना आम्ही 2-2, 3-3 हजार रुपये महिना देऊ असं सांगतात. आता कुठली तरी 60 वर्षाखालील निराधारांना 3,000 रुपये देण्याची योजना ते लागू करतायत. मुळामध्ये हे योजना लागू करण्यासाठी पैसा कुठून आला असा सवाल नेहमी उपस्थित राहिलेला आहे. तो पैसा कुठून? आमच्याच गावामध्ये नाल्या स्वच्छता करणाऱ्या स्वच्छतेतून काढला, आमच्याच गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाणी पुरवठा योजनेमधून काढला, आमच्याच समाज कल्याणमधल्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या जे काही सेवा होत्या त्यांना जे काही शिष्यवृत्ती मिळणार होती त्यातून सगळे पैसे कपात केलेत. म्हणजे आमचेच घ्यायचे आणि आम्हाला द्यायचे अशा प्रकारची रणनीती महायुती सरकारनं, शिंदे सरकारनं आखली आणि त्यावर आता पुन्हा विधानसभेच्या पोळ्या लाटल्या जातील. लाडकी बहीण योजना म्हणे. आता लाडकी बहीण योजना हे तीन मिळून तरी करतात का? एकीकडं दादांची लाडकी बहीण वेगळी आहे, एकीकडं शिंदेंची वेगळी आहे, एकीकडं फडणवीसांची बहीण वेगळी आहे. म्हणजे तिघांच्या 3 बहिणी आहेत. योजना ही एकाच सरकारची आहे, मात्र तिघही लाभ त्याचा घेण्याचा प्रयत्न करतात. याचा अर्थ असा आहे की अजित पवार हे महायुतीमधून बाहेर पडू शकतात. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदेंची हे एकत्र विधानसभेला निवडणूक लढतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अजित पवारांनी काहीही करून महायुतीमधून बाहेर पडावं अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्यावर ओढावलेली आहे. म्हणजेच शिंदेंचे लोक एकीकडून अजित पवारांवर हल्ला करतायत, तिकडं दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे लोक हा अजित पवारांवर हल्ला करतायत, त्यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करतायत, शाब्दिक हल्ला करतायत, राजकीय हल्ला करतायत. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत यासाठीचे प्रयत्न केले जातात महायुतीकडून. मग शिंदे असतील, पवार असतील, फडणवीस असतील, हे तिघांकडून सांगितलं जातं की कार्यकर्त्यांना अजिबात एकमेकांना बोलू नका, आम्हाला विचारल्याशिवाय बोलू नका असं सांगितलं जातं. मात्र वारंवार भारतीय जनता पार्टी, अजित पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार या दोघांचे कार्यकर्ते, तिघांचे कार्यकर्ते हमखास सतत आणि सातत्याने एकमेकांच्या अंगावर येतात, ते वाद सुटत नाहीत. अमोल मिटकरीवर ज्या प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीला अखेर अटक केलीच नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, गृहमंत्र्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तरीसुद्धा त्या व्यक्तीला अटक केली नाही. तो माणूस कुठे माहीत नाही. शेवटी ते प्रकरण जिरलं, अमोल मिटकरींना माघार घ्यावा लागली. तरीसुद्धा अमोल मिटकरी हे अजित पवारांचे आमदार असताना सुद्धा आणि सत्तेतले आमदार असताना सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाही. याचा अर्थ सामान्य लोकांना म्हणजे माझ्यासारख्या एखाद्या पत्रकारांना आणि एखाद्या शेतकऱ्याला न्याय मिळणं ही आकाशात तिकडं चांदणी आपल्याला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा केल्यासारखं आहे. त्यामुळे सामान्य लोकांना हे अजिबात न्याय देऊ शकत नाहीत, हे अधोरेखित झालं आहे.
त्यामुळे या लोकांना सत्तेमध्ये पुन्हा ठेवायचं की नाही हे आता लोकांनी ठरवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हणाल की सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही बोलताय, आम्ही सरकारच्या विरोधामध्ये बोलत नाही आहोत, आम्ही व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलत आहोत. मुळामध्ये सरकारची जी काही धोरणं असतात ती धोरणं सर्वसमावेशक आणि सगळ्यांना सामावून घेणारी असली पाहिजेत. अजित पवार आता बाहेर पडणार आहे त्याचं कारण असं आहे की अजित पवारांना लोकसभेला सोबत घेतलं, त्याच अजित पवारांवर त्याच शरद पवारांवर आरोप करणारे मोदी पुन्हा अजित पवारांना सोबत बाजूला घेऊन कसे काय बसतात, असे जे काही आरोप आणि जे काही सामान्य लोकांमधून त्यांच्यावर जे काही शाब्दिक भिरकाव झाला तो त्यांना सहन झालेला नाही. लोकसभेला अशा प्रकारे त्यांचा दारुण पराभव झाल्यामुळं अजित पवारांना विधानसभेला सोबत घेणं अत्यंत चुकीचं ठरणार आहे असं त्यांचं वैयक्तिक निष्कर्ष सांगतो. त्यांचे जे काही पोल आहेत ते सांगतात, त्यांचे सगळे आमदार सांगतायत, त्यांचे खासदार सांगतायत. त्यामुळे अजित पवार स्वतः बाहेर पडावेत अशी सगळी परिस्थिती आता महायुतीमध्ये निर्माण केली जाते असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्याचं कारणही सांगतो की अजित पवार हे स्वतः बाहेर पडले तर भारतीय जनता पार्टी शिंदेंना बोलायला जागा राहील आणि जर त्यांनी स्वतः त्यांना बाहेर काढलं तर पुन्हा एकदा त्यांना डॅमेज सहन करावा लागेल आणि विधानसभेला त्यांचा सुपडा साफ होईल, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून अजित पवारांना अशी परिस्थिती निर्माण करायची की मजबूर होऊन त्यांना पार्टी सोडून किंवा मग युती सोडून जावं लागेल, अशी सगळी परिस्थिती शिंदेंकडून आणि भाजपाकडून केली जाते असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि एक ना एक दिवस अजित पवार बाहेर पडून तिसरी आघाडी तयार करतील अशा प्रकारचं जे आहे ते वातावरण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार झालं आहे असं मला प्रकर्षानं जाणवत आहे. त्यामुळे अजित पवार हे स्वतः बाहेर पडतील. म्हणजे अजित पवार जर स्वतः बाहेर पडले तर देवेंद्र फडणवीसांना, शिंदेंना म्हणायला जागा राहील की आम्ही त्यांना बाहेर काढलेलं नाही, ते स्वतः बाहेर पडलेले आहेत. आम्ही तर त्यांना सोबत घेतलं होतं, त्यांना आल्या आल्या मुख्यमंत्रीपद दिलं, आल्या आल्या त्यांना जवळजवळ 7-8 खाती मंत्रिपदाची दिली, आम्ही काही कमी केलेलं नाही त्यांना, ते स्वतःहून पार्टी सोडून गेलेले आहेत, आम्ही आता दोषी नाही आहोत असं मतदारांना ते जाहीर सांगतील. आणि जर त्यांना स्वतः बाहेर काढलं तर लोक त्यांना सवाल करतील. म्हणून सध्या अजित पवार त्याच्यामध्ये दम घुटून, म्हणजे सगळ्याच अजित पवारांच्या आमदारांचा खासदारांचा त्या ठिकाणी दम घुटतोय असं म्हणायला काहीही हरकत नाही. अजित पवार येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या तोंडावर महायुतीमधून बाहेर पडतील असं मला वैयक्तिक वाटतंय. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी तयार होऊ शकते. त्यामध्ये अजित पवार, राजू शेट्टी, त्यामध्ये बच्चू कडू, त्यामध्ये संभाजीराजे, त्यामध्ये इकडं प्रकाश आंबेडकर अशा तिघा चौघांची मिळून एक महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये, म्हणजे महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी ही तिसरी आघाडी तयार केली जाऊ शकते. पुन्हा एकदा महायुती सत्तेमध्ये येण्यासाठीचा हा रोडमॅप असेल त्यांचा, असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. चॅनलवर तुम्ही लाखोंच्या संख्येनं व्ह्यू करता, लाईक करता, मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. प्रेक्षकांनो, मराठी महाराष्ट्र तुम्हाला काही ना काही नवीन माहिती घेऊन येणारं चॅनल आहे आणि त्यामुळे ते चॅनल तुमच्याकडे जर सबस्क्राईब नसेल तर महत्त्वाचा एखादा विषय तुमच्याकडून चुकून राहू शकतो. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फॉलो करा किंवा तिथूनही तुम्हाला माहिती मिळणारा व्हिडिओ पाहायला मिळू शकतो, त्यामुळे तिथंही फॉलो करा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणाहून करतो आहे. धन्यवाद.